सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे जे ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा तो या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
लाडकी बहीण योजनेसाठी जो अर्ज भरायचा आहे त्याचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नारी शक्ती दूत ॲप असं नाव टाकायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा लोगो दिसेल. माझ्या याच्यामध्ये ओपन केलेला, इन्स्टॉल केलेला आहे. आपण ओपन करून घेऊ. साधारण 10 MBचं हे ॲप्स आहे. ॲप्स आपण इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा बसतील आता प्रगतीची अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करते वेळेस आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी ॲक्सेप्ट, या ठिकाणी स्वीकारा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन क्लिक केल्याच्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपला OTP verify करा. OTP verify केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हा असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी आपली प्रोफाईल तयार करायची आहे. प्रोफाईल तयार केल्यानंतर आपल्याला ज्या महिलेच्या नावानं नाव फॉर्म भरायचा आहे त्या महिलेचे नाव त्या प्रोफाईलमध्ये टाकायचं आहे. त्या ठिकाणी जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार म्हणजेच ज्या महिलांचा जो प्रकार आहे, बचत गट, अंगणवाडी सेविका जे पण आहे ते त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सामान्य महिला असेल तर सामान्य महिला सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारची ही प्रोफाईल तयार होईल. त्यानंतर आपण प्रोफाईल अपडेट पण करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी नारी शक्ती दूत, या ठिकाणी आपण या नारी शक्ती दूत या ॲप्सच्या होमपेजवर आल्याच्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी योजना यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लोकेशन मागते, लोकेशन अलाव करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महिलेचे पूर्ण नाव, त्यानंतर पतीचे नाव आणि त्यानंतर जन्म दिनांक, या ठिकाणी पहिल्यांदा वर्ष, त्यानंतर सिलेक्ट करायचं, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिनांक, महिना आणि वर्ष अशा प्रकारे हे जन्मदिनांक सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपले जन्माचे ठिकाण या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा, त्यानंतर गाव, त्यानंतर जे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका जे आहे तिथे त्या ठिकाणी गावाचं नाव टाकायचं. त्यानंतर पिनकोड आणि या ठिकाणी आपला पत्ता टाकायचा आहे, जो वर्तमान पत्ता आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर खाली आपल्याला दिसत आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, या ठिकाणी नाही करायचं आहे, घेत असाल तर होय करायचं. त्यानंतर खाली वैवाहिक स्थिती, विवाहित, अविवाहित वगैरे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जदार महिलेचे बँक पासबुक, या ठिकाणी बँकेचे पूर्ण नाव, खातेधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक हा न चुकता या ठिकाणी आणि IFSC code हे पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न आहे का या ठिकाणी होय करायचं आणि खाली दिसत आहे आपल्याला खालील सर्व कागदपत्रे अपलोड करायचे, त्यामध्ये आपल्याला आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. त्यानंतर अधिवास व जन्म प्रमाणपत्राच्या जागी आपण 15 वर्षापूर्वीपासूनचा रहिवासी असलेला मतदान ओळखपत्र या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागी उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर ठीक आहे, नाहीतर पिवळे किंवा केशरी राशन कार्ड या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र जे आपल्याला फॉर्मसोबत PDF आहे त्या फॉर्मची PDF काढून दुसऱ्या पेजवर जे हमीपत्र आहे ते हमीपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर बँक पासबुक आणि खाली आहे अर्जदाराचा फोटो या ठिकाणी आपल्याला कॅप्चर करायचा आहे. आणि या ठिकाणी जे ॲक्सेप्ट जे हमीपत्र आहे याच्यावर क्लिक करून हे स्वीकारा यावर क्लिक करायचं आहे. स्वीकारावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माहिती जतन करेल. माहिती जतन केल्यानंतर आपल्याला जी माहिती भरलेली आहे ती माहिती दिसेल. ती माहिती दिसल्याच्या नंतर OTP verify, जो आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस, लॉग इन करते वेळेस OTP आला होता तो OTP टाकून व्हेरीफाय करायचं. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो आपल्याला जर आपला अर्ज बघायचा असेल तर या ठिकाणी यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपल्याला आपण भरलेला अर्ज दिसेल, त्यामध्ये आपल्याला सर्वेक्षण क्रमांक येईल, तो क्रमांक आपण जतन करून ठेवायचा आहे. या पुढील सर्व प्रोसेससाठी तो सर्वेक्षण क्रमांक आपल्याला कामी येणार आहे. अशा प्रकारचा हा ऑनलाईन पूर्ण अर्ज या नारी शक्ती दूत या ॲप्समार्फत भरायचा आहे.